कोलकाता महिला डॉक्टर अत्याचार आणि हत्या प्रकरणातील आरोपी Sanjay Roy ला जन्मठेपेची शिक्षा. सियालदह विशेष कोर्टाचा निकाल. सैफ अली खानवरील हल्लेखोराचे एकोणीस फिंगरप्रिंट्स घटनास्थळी आढळले. फिंगरप्रिंट आरोपी विरोधात भक्कम पुरावा. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीबाबतची सुनावणी लांबणीवर. बावीस ऐवजी अठ्ठावीस जानेवारीला होणार सुनावणी. बीडचं पालकमंत्री पद मिळालं असतं तर अधिक आनंद झाला असता. जालन्याच्या पालकमंत्री पंकजा मुंडेंच्या विधानानं चर्चांना उधाण. जळगावात ऑनर किलिंगची धक्कादायक घटना. प्रेमविवाह केल्याच्या रागातून जावयाची सैराट स्टाईल हत्या. संतप्त नातेवाईकांकडून आरोपीचं घर जाळण्याचा प्रयत्न. Walmik Karad वरील जामीन अर्जावर आज सुनावणी. केज जिल्हा सत्र न्यायालयाच्या निर्णयाकडे लक्ष. नंदुरबारमध्ये दोन गटात दगडफेक. रिक्षानं धडक दिल्यानं राडा. पोलिसांनी अश्रुधुराच्या पंधरा नळकांड्या फोडल्या. शहरात तणावपूर्ण शांतता. संभाजीनगरात टोरेससारखाच कोट्यावधींचा घोटाळा. पस्तीस कोटी रुपये उकळून गुजरातची कंपनी पसार. राज्यात एक हजार सातशे एकोणऐंशी सरकारी कर्मचाऱ्यांचे आदिवासी प्रमाणपत्र बोगस. राष्ट्रीय अनुसूचित जमाती आयोगाच्या कारवाईच्या सूचना. राज्यात थंडीचा जोर वाढण्याची शक्यता. दोन दिवसात तापमान एक ते दोन अंशांनी घटण्याचा अंदाज.